ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो केसांसाठीचा असणार आहे. मी माझे जे केस आहेत, जे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसत असतील की हे जे माझे केस आहेत, तर मी माझ्या केसांचा गुंता कसा काढते ह्याविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. की माझेही थोडेसे थोडे नाही बरेच लांब केस आहेत, तर मी माझ्या केसांचा गुंता कसा काढते हा विषयीचा जो आजचा हा व्हिडिओ असणार आहे.
मी माझ्या केसांचा गुंता केस धुतल्यानंतर ज्यावेळेस केस ओले असतात शक्यतो त्याच वेळेस काढण्याचा प्रयत्न करते. केसांचा गुंता केस सुकल्यावर काढला तर केस फ्रीजी, कर्ली आणि केसांचा झाप झाल्यासारखे दिसू लागतात. केसांचा गुंता काढणे सर्वात अवघड काम आहे. कधीकधी केसांचा इतका गुंता होतो की ते मोकळे करणे खूप कठीण असते. अशा वेळी केस तुटू शकतात. गुंता काढण्यासाठी आपल्याला असा रुंद दाताचा कंगवा वापरायचा आहे. आता आपण आपले जे केस आहेत त्याचे दोन भाग करून घेऊया. आपल्या केसांचा खूपच गुंता झालेला असेल तर सर्वात पहिले आपल्या बोटांच्या साहाय्याने केस मोकळे करून घ्यावे. आता मी दाखवते त्याप्रमाणे हाताने केस छान झटकून घ्यायचे. केस झटकल्यानंतर तुम्ही बघू शकता की एका बाजूचा केसांचा गुंता कसा दिसतो आहे आणि एका बाजूचे केस झटकल्यानंतर सरळ झालेले आहेत. आता या बाजूचे केससुद्धा छान झटकून घ्यायचे. इथेच आपला केसाचा बराचसा गुंता कमी होतो. आता आपण कंगव्याने गुंता काढायला सुरुवात करूया. बऱ्याच जणी केसाचा गुंता वरतून काढायला सुरुवात करतात, तर असं न करता आपल्याला केसांचा जो शेंडा आहे शेंड्यापासून सुरुवात करायची आहे. शेंड्यांपासून थोडे थोडे केस हातात घेऊन हळूवारपणे गुंता काढायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला खालच्या बाजूचे थोडे थोडे केस घेत घेत हळूवारपणे गुंता काढायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या कंगव्यामध्ये अजून एकही केस आलेला नाही आहे. अनेक लोक झोपताना केस मोकळे ठेवून झोपतात आणि सकाळी उठल्यावर केसांचा गुंता झालेला दिसतो. यामुळे रात्री झोपताना नेहमी केस बांधून ठेवावे. आता आपल्या केसांचा खालच्या भागाचा गुंता काढून झालेला आहे. आता आपण वरतून सुरुवात करूया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वरच्या केसाचा सर्व गुंता एका जागेवर हळूहळू आणून ठेवायचा. आता तुम्ही बघू शकता की केसांच्या फक्त मध्यभागीच गुंता राहिलेला आहे. हा गुंता आता एकदम न काढता त्याचे आपण भाग करून घेणार आहोत. असे केसांचे भाग केल्यामुळे आपल्याला गुंता काढायला सोपे जाते. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की गुंता किती सहजपणे निघतो आहे. तसेच मोठ्या दाताचा कंगवा वापरल्यानेही पटकन केसांचा गुंता निघतो आहे.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे केस वाढत नसतील, केसांना फाटे फुटत असतील किंवा मी माझ्या केसांसाठी केस वाढण्यासाठी काय केलं होतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. इथे मला तुम्हाला माझा खरा अनुभव सांगायचा आहे. माझे जे केस होते ते सुरुवातीला फक्त कमरेच्या वरती तिथपर्यंतच असायचे, तिथून पुढे वाढायचेच नाहीत. पण मी केसांना नंतर एक दोन गोष्टी लावल्याच्या नंतर माझे केस खूप छान वाढायला लागले आणि माझे केस आता कमरेच्या खाली गेलेले आहेत. जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल की मी माझ्या केसांना होममेड काय ट्रीटमेंट दिली तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आता तुम्ही बघू शकता की आपल्या निम्म्या केसांचा गुंता किती सहजपणे निघालेला आहे. आता या बाजूच्या केसांचीही आपल्याला शेंड्यांपासून सुरुवात करायची आहे. बऱ्याच जणी केस सुकवण्यासाठी हेअर ड्रायरचा वापर करतात, पण हेअर ड्रायरचा वापर न करता शक्यतो आपण आपले केस हे नॅचरल पद्धतीने सुकवण्याचा प्रयत्न करावा. हेअर ड्रायरचा वापर आपण कधीतरी करू शकतो. ज्या महिला कामानिमित्त बाहेर जातात त्यांना लवकर कामावर जायचं असतं, केस धुतलेले असतात, केस सुकवायचे असतात, अशा वेळी आपण हेअर ड्रायरचा वापर करू शकतो. पण हेअर ड्रायरचा अतिवापर टाळला पाहिजे आणि नॅचरल पद्धतीने केस सुकवले पाहिजेत. आता इथेही आपल्याला केसांचे भाग करूनच केसाचा गुंता काढायचा आहे. केसांच्या समस्या दूर करण्यासाठी नेहमी आपल्या उशांची कवरं बदलत राहावी. कॉटन पिलो कवर न वापरता नेहमी सिल्कचे कवर वापरावे. कॉटन पिलो कव्हरमुळे केसांमधलं जे नैसर्गिक ऑइल असतं ते निघून जातं आणि केस कोरडे होतात. यामुळे नेहमी सिल्कचे कवर वापरावे. आता तुम्ही बघू शकता की आपला केसाचा गुंता आपण किती सहजपणे काढलेला आहे. आपण आपल्या केसांची नियमितपणे काळजी घेतली पाहिजे. आपले केस आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा धुवावे. तसेच केसांना आठवड्यातून दोन ते तीन वेळा कोकोनट ऑइल लावावे आणि छान मालिश करावी. तुम्ही आता बघू शकता की आपला केसांचा गुंता आपण किती सहजपणे काढलेला आहे.
आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजलंच असेल की केस हे आपल्यासाठी, कुठल्याही स्त्रीसाठी तिच्या आयुष्यामध्ये तिचे केस म्हणजे हा एक मुकुट असतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हीही मी जशा ज्या टिप्स दिलेल्या आहेत तुम्ही पण त्या फॉलो करा, तुमचे केस नक्कीच छान वाढतील. केसांचा खूप गुंता होणार नाही, खूप हलक्या हाताने केस विंचरल्यावरती तुमच्याही केसांचा जास्त गुंता होणार नाही, केस जास्त गळणार नाहीत आणि तुटणार नाहीत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, तुम्हाला माझ्या व्हिडिओतून काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझं चॅनल नवीन आहे आणि त्यामुळे मला तुमच्या सब सबस्क्रिप्शनची खूप गरज आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.